नमस्कार, Garudzep News मध्ये आपले स्वागत आहे. पाचोरा तालुक्यातील पिंपळगाव हरेश्वर येथे शेतकऱ्यांसाठी भव्य शेतकरी मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याचे मुख्य आयोजक हरीहरेश्वर फेड पिंपळगाव बुद्रुक फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि कृषी विज्ञान केंद्र जळगाव हे होते. यामध्ये मुख्य मार्गदर्शक म्हणून अखिल भारतीय कार्यकारिणी सदस्य, भारतीय किसान संघाचे प्रांत संघटन मंत्री तथा दादालाड कापूस तंत्रज्ञानाचे प्रणेते आणि मोसंबी संशोधन केंद्र बदनापूरचे निवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर MB. Patil हे होते. मान्यवरांच्या हस्ते प्रथम FPOच्या कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. नंतर हरेश्वर महादेव परिसरात भगवान बलराम आणि भारत मातेचे पूजन करून ह्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रमुख मान्यवर जिल्हा कृषी अधीक्षक श्री कुर्बान तडवी, आत्माचे प्रकल्प उपसंचालक श्री भरत इंगळे, MGRI प्रकल्प वर्धाचे नोडल अधिकारी तथा मोसंबी प्रक्रिया उद्योग प्रशांत तायडे, आत्मा प्रकल्प जळगावचे निवृत्त संचालक डॉक्टर अनिल भोकरे, तालुका कृषी अधिकारी रमेश जाधव, कृषी विज्ञान केंद्र जळगावचे डॉक्टर हेमंत बाहेती, उमेद अभियानचे सूर्यप्रताप राजपूत, शेंदुर्णीचे सहकार महर्षी श्री उत्तम थोरात, कृषी विज्ञान केंद्र जळगावचे शास्त्रज्ञ श्री शरद जाधव आणि मयुरी देशमुख मॅडम इत्यादी हजर होते. हरिहरेश्वर फेड पिंपळगाव बुद्रुक शेतकरी उत्पादन कंपनीचे अध्यक्ष श्री गजानन संभाजी पाटील, सचिव राजेंद्र बडगुजरसह सर्व संचालक तसेच हरिहरेश्वर शेतकरी उत्पादन कंपनीचे मार्गदर्शक श्री यशवंत पांडे अमरावती, डॉक्टर जयंतराव पाटील पाचोरा, श्री गजानन कचवाह ग्रामविकास जिल्हा संयोजक, ग्रामपंचायत सदस्य, गावातील विविध पदाधिकारी आणि परिसरातील सगळ्या क्षेत्रातील मान्यवर, कंपनीचे सभासद होऊ इच्छिणारे असंख्य शेतकरी, प्रमुख वक्त्याचे मार्गदर्शन ऐकून घेण्यासाठी जमलेले परिसरातील शेतकरी बांधवांसोबत हा भव्य कार्यक्रम संपन्न झाला. या दादाजी लाड आणि डॉक्टर MB. Patil सह मान्यवरांनी शेतकऱ्यांना सखोल मार्गदर्शन केले, तर काही अनुभवी शेतकऱ्यांनी आपले अनुभव उपस्थितांसमोर मांडले. सूत्रसंचालन FPOचे CEO Kishore Sinkar यांनी केले. तसेच कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अखिल भारतीय किसान संघाचे कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी परिश्रम घेतले आणि या निमित्ताने पिंपळगाव हरेश्वर परिसरात शेतकऱ्यांनी एका नवीन पर्वणीची सुरुवात झाल्याचे पाहायला मिळाले.
की शास्त्रज्ञ आणि शेतकरी बंधूंनो, मी माझ्या आयुष्यात अनेक शेतकरी मेळावे पाहिले, पण ते कंपन्यांचे मेळावे होते. बीज उत्पादन कंपनी, खत उत्पादक कंपनी, फवारणी औषधी उत्पादक कंपनी. त्या मेळाव्यामध्ये आणि या मेळाव्यामध्ये फरक असा आहे की इथे कोणत्याही कंपनीचा हा मेळावा नाही की तुम्ही हे वाण लावा, तुम्ही हे खत वापरा, तुम्ही हे औषधी फवारा. हा मेळावा त्याचा नाही. आणि म्हणून वक्ते जेवढ्या पोटतिडकीनं आपल्याला विषय मांडत होते, शरीराचा कान करून सगळे शेतकरी बंधू वक्त्यांचं म्हणणं ऐकत होते. एवढं 2, 2.5, 3 तास हा मेळावा चालला. वक्त्याचा आणि श्रोत्यांचा सुसंवाद झाला. हे या मेळाव्याचं सगळ्यात मोठं यश आहे. आणि हा मेळावा ज्या शेतकरी कंपनीने आयोजित केलेला आहे, ती शेतकरी कंपनी पाचोऱ्या तालुक्यात स्थापन झालेली आहे. या 2 मिनिटात मी या शेतकरी कंपनीचं महत्व आणि माहिती आपल्याला सांगणार आहे. आजची परिस्थिती अशी आहे की शेतकरी निराश झालाय शेती करण्याविषयी, शेतकरी हताश झालाय शेती करण्याविषयी. शेतीत उत्पादन मिळू शकतं हा त्याचा आत्मविश्वास डळमळीत झाला आहे. का? खर्च जास्त होतो आणि अपेक्षित उत्पन्न येत नाही. आणि म्हणून काय करावं आणि काय करू नये या संभ्रमावस्थेत माझा शेतकरी राजा आहे. आणि म्हणून या मेळाव्याच्या माध्यमातून करू नये असं सांगितलं मी, काय करावं हे आपलं उत्पादन वाढण्यासाठी कमीत कमी खर्चात योग्य उत्पादन वाढवण्यासाठी हा तंत्रज्ञानी केले, शास्त्रज्ञानी आणि तंत्रज्ञानी केलेला हा मार्गदर्शन मेळावा आहे. बंधूंनो, हा पाचोरा तालुक्यात शेतकरी माल उत्पादक कंपनी स्थापन झाली, ही केंद्र शासनाची योजना आहे. आतापर्यंत कंपन्यांचे मेळावे पाहिले, पण शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नव्हतं. या शेतकरी उत्पादन कंपनी मार्फत हा जो मेळावा झाला, या मेळाव्यात कापूस आणि मोसंबी या दोनच पिकांचं मार्गदर्शन झालं. चुकीचं केलं तर आपल्याला नुकसान कसं होतं आणि योग्य केलं तर उत्पादन कसं वाढतं याचं योग्य मार्गदर्शन झालं. आणि म्हणून आज शेतकऱ्यांचा डळमळीत झालेला आत्मविश्वास, शेतकऱ्यांमध्ये आलेली उदासीनता, शेतीविषयीची आलेली नकारात्मकता काढून टाकण्यासाठी आणि शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, शेती हा परंपरेनं आलेला व्यवसाय, या व्यवसायावर 5000 वर्षापासून आपण आपल्या
तुम्ही एकट्याने करू नका. मग ही आमची हरिहरेश्वरची कंपनी आहे, त्याचे सभासद व्हा आणि त्यांच्या मार्फत आम्हाला प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य उन्नयनमध्ये आम्हाला सीएफ म्हणजे कॉमन इन्फ्रास्ट्रक्चर फंडिंग की जिथे 1 कोटी रुपये मिळतात. मग तुम्हाला सभासद वाढवायचं, तुम्हाला पिकाच्या नोंदणी करायच्या, त्याचा अभिलेख जतन करायचं, विश्वास ठेवायचा आणि त्या कंपनी मार्फत जर का हा प्रोजेक्ट इथं केला आला आणि तो प्रोजेक्ट मान्यता देण्यासाठी जर उर्बान तडवी साहेब आहे, पूर्ण आमचा कृषी विभाग आहे, तो तो केला पाहिजे. तर तुम्ही नाही केलं तर कोण करणार? एक लक्षात द्या. मग आपण म्हणतो शेती परवडत नाही, परवडणारी शेती केली पाहिजे. आणि मग आम्हाला मोसंबीचा हा निर्णय घेतला पाहिजे. गुणवत्ता मोसंबीचं पीक, त्यांनी विक्री व्यवस्था. चला तुम्ही किती असे मोसंबीचे उत्पादक शेतकरी आहे की ते स्वतः विकतात, ब्रँडिंग करतात? नाही करत.
BMFME मध्ये ब्रँडिंगला पण पैसे, पॅकेजिंगला पण पैसे. आणि म्हणून तो तुम्ही एकटं न करता आज दुसरा मला निर्णय घेता येईल. मोसंबी उत्पादक शेतकरी म्हणून मला या सभासद कसं या कंपनीचं होता येईल, सभासद झाल्यानंतर मग तो निर्णय घेऊन आम्हाला ही सगळ्या कंपनी मार्फत आम्हाला त्या अमरावती किंवा वर्ध्याला जाऊन त्यांचं प्रशिक्षण घेऊन आम्हाला ती कंपनी की त्या CIF अंतर्गत कशी सुरू करताय, नक्कीच करताय. आणि त्याला मूल्यवर्धित म्हणतात. आणि त्या मूल्यवर्धितचं बीज शेवटी पहिल्यांदा डोक्यामध्ये यावं लागतं आणि नंतर हृदयात व्हावं लागतं. कलाताईने काय केलं, ती फक्त ऐकलं आणि ते हृदयात केलं आणि म्हणून झालं. म्हणजे सगळ्या लॉजिकल होत नाहीत, इमोशनली गोष्टी होतात. माझी आपल्याला विनंती, मग मोसंबी म्हणून आम्हाला काय करत नक्कीच करता येईल. मोसंबीची जर काही एवढी गुणवत्ता आहे, एवढी शाश्वतता आहे, उत्पादनाचा आम्हाला परिपाठ मिळालेला आहे, फक्त अध्ययनाची गरज आहे, ते आपण करावी. मला फार कधी कधी आश्चर्य वाटतं, माझी पूर्ण डायरी लिहून झाली, मला कागद मी शोधत होते, पण मी याचा पण उपयोग केला. बऱ्याच जणांनी तर लिहिलंच नाही. आणि मग म्हणतात साहेब परत फोन करणार, काय टाकून काय मारून, एवढंच, काही फरक पडत नाही. जगातला इतिहास आहे, 2 तास उशिरा जेवल्याने कोणीच मेलं नाही आजपर्यंत, कोणीच नाही. कारण की मला का किव येत होती, सॉरी, पण बघा म्हणजे त्यांनीच कार्यक्रम घ्यायचा आणि त्यांनीच तुम्हाला म्हणायचं, तुम्हीच उशीर यायचं, थांबणारे भाऊ, थांबणारे भाऊ, जसं म्हणा पूर्ण नवीन शिक कसं होईल. अहो तो विदर्भाचा मनुष्य पुन्हा नाही येणार, मग आम्हाला घेऊन बसता येईल का? रात्रीतनं ते रेल्वेतनं जर खेळ सर रिटायर झाले, काय गरज आहे? माझी विनंती आहे, पर्याय नसेल ना त्या पीक पद्धतीला पर्याय नसेल, शेतीला पर्याय नसेल, युवक कोरोना नंतर जर का शेतीतच आला असेल तर त्याच्या शेतीमधलं स्थलांतरित बदल आम्हाला लॉजिकपेक्षा भावनिक करता येईल का? आणि ते कन्व्हर्जन, ते अभिसरण या मंदिराच्या जागेत जर का आपण सुंदररित्या करू शकलो तर लाड साहेब आणि आलेले आमचे जे काही शास्त्रज्ञ आहेत त्यांचं या ठिकाणी सार्थक होईल, अशी माझी आपल्याला एक विनंती आहे. तो निर्णय आपण नक्की घ्या. हा बदल आम्हाला कसा घेता काय. आणि येणारी जी काही आता मी पाहिलं आता दुबईला काहीच पिकत नाही जगामध्ये, आम्हाला इतकी मागणी आहे, दररोज 2 टन बाजरी मिळेल का, ज्वारी मिळेल का, मोसंबीचे आम्हाला व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट मिळेल का? बघा मोसंबीचा रस की ज्याला व्हॅल्यू ॲडिशन नव्हतं पण पावडर करता येईल, तुम्हाला एकट्याला नाही जमणार पण कंपनीला करता येईल, त्याला मूल्यवर्धित म्हणतात. इतके प्रॉडक्ट्स पाहिले आम्ही, इतके प्रॉडक्ट्स पाहिले तर डोकं काम नाही करत मित्रांनो. अमेझॉनवर जर का